नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अर्जुने प्रियाच्या विरोधात रचलेल्या सापळ्याचा पर्दाफाश करतो, ज्यामध्ये प्रियाला न्यायालयात अडकवण्यासाठी पुरावे गोळा केले जातात. रक्तपाताच्या रात्री प्रियाने दिलेली विधाने खोटी असल्याचे सिद्ध होत आहे. अर्जुनने न्यायालयात तिचा रेकॉर्ड केलेला जबाब सादर करून प्रियाने खोटे बोलल्याचे सिद्ध केले आहे. दरम्यान अर्जुन मधुभाऊंना वचन देतो की तो प्रियाच्या अपमानाचा बदला घेईल. अर्जुनच्या पाठिंब्यामुळे मधुभाऊ घराबाहेर पडू शकत नाहीत. यानंतर सर्वजण आश्रमाकडे जातात, जिथे केस सोडवण्याची योजना आखली जाते. प्रियाने न्यायालयात दिलेल्या जबाबावरून असे दिसून येते की ती टेबलामागे लपली होती, परंतु पोलीस निरीक्षक हे खरे आहे का याचा तपास करतात. तन्वीच्या विधानाचा संदर्भ देत अर्जुन म्हणतो की प्रियाचे विधान न्यायालयात टिकणार नाही, कारण तिथून आलेला दृष्टिकोन स्पष्ट नाही. या सगळ्यामध्ये अर्जुन आणि मधुभाऊंमधील संभाषण अधिक खोलवर जाते, ज्यामुळे कथेत अधिक गूढता आणि तणाव निर्माण होतो. अर्जुन इन्स्पेक्टरला रेकॉर्ड केलेल्या जबाबासाठी मदत मागतो, ज्यामुळे तो प्रियाला अडकवू शकेल. निरीक्षक त्याला अनधिकृत कागदपत्रे देण्याचे आश्वासन देतो, पण त्यासाठी अर्जुनला एक दिवस आधीच कळवावे लागते. घरी परतल्यावर अर्जुन, सायली आणि मधुभाऊ एकत्र बसतात आणि गप्पा मारू लागतात. अर्जुन मधुभाऊंना विचारतो की तो तन्वीच्या खोलीत का गेला होता. मधुभाऊ आपले भाषण असे सांगून सुरू करतात की त्यांना अर्जुनचा राग स्वाभाविक वाटतो, पण तो जे बोलणार आहे ते विचित्र वाटू शकते. मधुभाऊंनी सांगितले की जेव्हा ते खोलीत गेले तेव्हा त्यांना सायलीचा फोटो दिसला, ज्यामुळे त्यांना धक्का बसला. त्याला आश्चर्य वाटले की सायलीचा फोटो तिथे का आहे. पण जेव्हा तो पुन्हा खोलीत गेला तेव्हा फोटो तिथे नव्हता. अर्जुनला याबद्दल काहीच माहिती नव्हती, म्हणून तो सायलीला विचारतो की तिच्याकडे तो फोटो आहे का. सायली म्हणाली की तिच्याकडेही तो फोटो नाही. यावर अर्जुनने प्रश्न उपस्थित केला की सत्य काय आहे. मधुभाऊ सायलीला तिच्या जुन्या आठवणी जाग्या करू नका असा सल्ला देतात, कारण त्या रात्री ती तिथे आली तेव्हा तिला खूप त्रास सहन करावा लागला होता. या संभाषणात गूढता आणि गुंतागुंत वाढत जाते, ज्यामुळे कथेत अधिक खोली येते. अर्जुन सायलीला सांगतो की त्याच्यासोबत घडलेल्या घटना खूप अस्वस्थ करणाऱ्या आहेत. त्यांनी असेही म्हटले की आता आपल्याला त्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील ज्या अद्याप स्पष्ट नाहीत.
अर्जुन निरीक्षकांना आश्रमातील सर्व नोंदी मागवण्याचा निर्णय घेतो. मधुभाऊ म्हणतात की त्यांना सायलीचा फोटो दाखवावा लागेल आणि ती तो का लपवत आहे हे जाणून घ्यावे लागेल. अर्जुनने इन्स्पेक्टरला फोन करून रेकॉर्ड मागितले. अर्जुनच्या हातात रेकॉर्ड आल्यावर तो घरी परतला आणि सायलीला म्हणाला की रेकॉर्डमध्ये काहीतरी गडबड आहे. सायलीने विचारले की काय चूक आहे आणि अर्जुन म्हणाला की सायलीच्या नावाने लावलेला फोटो प्रत्यक्षात तन्वीचा आहे. मधुभाऊंनी पुष्टी केली की तो तोच फोटो होता आणि आश्रमाच्या फोटोच्या मागे सर्व काही लिहिलेले होते. हे ऐकून अर्जुनला धक्का बसतो आणि तो म्हणतो की तन्वी खोटी आहे हे न्यायालयात सिद्ध करण्यासाठी हे पुरेसे आहे आणि ती सायलीचा फोटो घेऊन त्यांच्या घरी आली होती. मधुभाऊ म्हणाले की सायली तन्वी कशी बनू शकते हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. अर्जुन म्हणतो की आपल्याला या प्रकरणाची चौकशी करायची आहे आणि त्यासाठी फक्त एक दिवस उरला आहे, कारण दामिनी देशमुखने दुसऱ्या दिवसाची तारीख निश्चित केली आहे. या परिस्थितीत अर्जुन आणि मधुभाऊंना शक्य तितक्या लवकर सत्य शोधून काढावे लागेल, जेणेकरून ते न्यायालयात योग्य पुरावे सादर करू शकतील. अर्जुन न्यायालयात सर्वकाही सादर करण्याचा निर्णय घेतो आणि प्रियाला हजर राहण्यासाठी नोटीस पाठवतो. प्रियाला नोटीस मिळाल्यावर ती रविराजकडे जाते आणि तिला का बोलावले आहे असे विचारते. रविराजने सांगितले की ती साक्षीदार आहे आणि आता ती काय म्हणते ते आपल्याला पाहायचे आहे. प्रियाने मनात ठरवले की ती कोणालाही घाबरणार नाही, कारण तिचे वडील नेहमीच तिच्यासोबत असतात. कोर्टाची तारीख जवळ येत आहे आणि महिपत सायलीला सांगतो की तिला वेळेवर यावे लागेल. दामिनी रविराजला सांगते की प्रियाची साक्ष महत्वाची आहे, पण त्याला घाबरण्याची गरज नाही. रविराज खात्री देतो की प्रियाने काहीही चुकीचे केलेले नाही, पण तिची चौकशी केली जाईल, ज्यामुळे ती थोडी काळजीत पडते. न्यायालयात खटल्याची सुनावणी सुरू होते आणि दामिनी म्हणते की अर्जुनच्या वकिलाने सर्व काही व्यवस्थित केले आहे. अर्जुन दामिनीला सांगतो की जर त्याच्या क्लायंटची सुटका करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली तर त्यांना खून प्रकरणाबद्दल बोलावे लागेल. दामिनी उत्तर देते की ती इथे खेळायला आलेली नाही आणि आता परिस्थिती गांभीर्याने घेत आहे. दरम्यान कोर्टातील वातावरण तणावपूर्ण बनते, कारण सर्वांच्या नजरा प्रियावर असतात, जी तिची साक्ष देण्यास तयार होत आहे. अर्जुन न्यायालयात खून खटल्याची सुनावणी सुरू करतो आणि प्रथम तन्वी किल्लेदारला साक्षीदार म्हणून बोलावण्याचा निर्णय घेतो. त्यांनी आश्रमाच्या नोंदणीशी संबंधित काही कागदपत्रे न्यायालयात सादर करण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. हे ऐकून प्रियाने चिंता व्यक्त केली की आश्रमाचा त्या जागेशी काहीही संबंध नसताना आता त्याचा उल्लेख का केला जात आहे. अर्जुन स्पष्ट करतो की त्याचे प्रेमसंबंध नाहीत, पण त्याला तीन महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत: त्याचे रेकॉर्ड केलेले विधान, आश्रमातील त्याचे स्थान आणि त्याने आतापर्यंत केलेले सर्व काही.
तन्वी किल्लेदारचा रेकॉर्ड केलेला जबाब न्यायालयात सादर करण्यात आला, ज्यामध्ये प्रियाने म्हटले आहे की जेव्हा ती तिथे पोहोचली तेव्हा मधुभाऊंनी विलासवर गोळी झाडली होती. अर्जुनने असेही सांगितले की ते पहिल्या दिवशी त्या ठिकाणी गेले होते जिथे तन्वीने सांगितले की ती बसली आहे, पण तिथे काहीही स्पष्ट दिसत नव्हते. यावर अर्जुनने न्यायालयाला विनंती केली, तन्वीची साक्ष खोटी मानली जावी. रविराज आपल्या मुलीच्या प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यास आक्षेप घेतो, ज्यावर अर्जुन म्हणतो की तो तन्वी खोटे बोलत आहे हे सिद्ध करेल. सर्वांच्या नजरा आता तन्वीच्या साक्षीवर असल्याने कोर्टातील वातावरण आणखी तणावपूर्ण झाले. अर्जुनने न्यायालयात एक नवीन व्हिडिओ सादर केला, ज्यामध्ये मधुभाऊंच्या उपस्थितीचा कोणताही स्पष्ट पुरावा नव्हता. तो म्हणाला की या व्हिडिओवरून तन्वी खोटे बोलत असल्याचे सिद्ध होते. अर्जुनने जोर देऊन सांगितले की जर ती रविराज किल्लेदारची मुलगी असल्याचा दावा केला जात असेल तर त्यासाठी ठोस पुराव्याची आवश्यकता आहे. त्यांनी न्यायालयात वात्सल्य आश्रमातून आणलेली नोंदणीकृत कागदपत्रे सादर केली आणि तन्वी किल्लेदार खरी नाही हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून प्रिया चिंतेत पडली आणि अर्जुनचे दावे ऐकून तिला धक्का बसला. दामिनी या प्रकरणावर आक्षेप घेते. ती म्हणते की हा एक खून खटला आहे आणि तन्वीच्या सत्यतेवर वाद घालणे योग्य नाही. तो अर्जुनच्या प्रयत्नांना निरुपयोगी म्हणतो आणि म्हणतो की तो फक्त प्रियाला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. अर्जुन दामिनीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो आणि म्हणतो की साक्षीचे सत्य महत्त्वाचे आहे आणि दामिनीला विचारतो की ती कोणत्या आधारावर तन्वी किल्लेदार म्हणून न्यायालयात हजर झाली आहे. यावर दामिनी गप्प बसली आणि अर्जुनने पुन्हा जोर लावला आणि स्पष्ट केले की त्याला या प्रकरणातील सत्य उघड करायचे आहे. सर्वांचे लक्ष आता तन्वीची ओळख आणि तिच्या दाव्यांवर असल्याने न्यायालयात तणाव वाढला. प्रियाने न्यायालयात आपली बाजू मांडताना सांगितले की ती खरोखरच रविराज किल्लेदारची मुलगी आहे आणि तिच्याकडे एक गठोड आहे जो तिची ओळख सिद्ध करतो. अर्जुनने यावर आक्षेप घेतला आणि मधुकर पाटील यांना सत्य सांगण्यास सांगितले. मधुकर पाटील यांनी बोलायला सुरुवात करताच स्पष्ट केले की प्रियाला कोणीही आणले नव्हते, तर ती एका नर्सरीमध्ये कपड्यांमध्ये आढळली होती. मधुकर सांगतो की प्रियाने तुरुंगात असताना कशी योजना आखली आणि रविराज किल्लेदारच्या मुलीच्या पोशाखात आली, हे सर्व त्याला नंतर कळले. तो म्हणाला की प्रियाने गठोड घेऊन घरी जाण्याचा दावा केला होता, ज्यामुळे ती तन्वी किल्लेदार असल्याचे सिद्ध झाले, परंतु प्रत्यक्षात ती तशी नाही. मधुकर गठोडबद्दल माहिती देतो आणि म्हणतो की जेव्हा त्याने त्याला पाहिले तेव्हा त्याला समजले की गठोड प्रियाचा नाही. त्याने आश्रमाची नोंदणीकृत कागदपत्रे सादर केली, ज्यामुळे सर्वांनाच धक्का बसला.
या खुलाशाने रविराजलाही धक्का बसला. मधुभाऊंनी सांगितले की आश्रमात प्रत्येक व्यक्तीला प्रवेश असतो आणि त्यांच्याकडे प्रियाचा मूळ फोटो आहे, जो या प्रकरणात एक महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. या सगळ्यामध्ये सर्वांच्या नजरा आता या नवीन पुराव्यावर असल्याने कोर्टातील वातावरण तणावपूर्ण बनले. अर्जुनने न्यायालयात आपली बाजू मांडताना सांगितले की साक्षीदाराच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणे आवश्यक आहे. जर प्रिया खरोखरच तन्वी किल्लेदार असेल तर तिच्या वडिलांनी ते सिद्ध करावे, असेही त्याने म्हटले. त्यांनी मधुभाऊंचे आरोपही फेटाळून लावले आणि म्हटले की प्रियाने त्यांच्यावर हार चोरल्याचा आरोप केला होता, परंतु त्याचा कोणताही ठोस पुरावा नाही. अर्जुनने स्पष्ट केले की खोट्याच्या साक्षीवर विश्वास कसा ठेवता येईल आणि रविराज किल्लेदार यांनीही या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करावा. यानंतर दामिनीला बोलण्याची संधी देण्यात आली. या प्रकरणातील सर्व पैलू समजून घेण्यासाठी त्यांना अधिक वेळ हवा असल्याचे त्यांनी सांगितले. दामिनीने न्यायालयाकडे वेळ मागितला, जो मंजूर करण्यात आला. दरम्यान प्रिया त्याच्या बचावात पुरावे सादर करण्याची तयारी करते आणि त्याच्यावर लावण्यात आलेल्या सर्व आरोपांचे खंडन करते. दामिनी प्रियाचे खोटे उघड करण्याचा निर्धार करत असल्याने दामिनी आणि प्रिया यांच्यातील भांडण आता आणखी तीव्र होणार आहे हे स्पष्ट होते. आता प्रिया स्वतःला कसे सिद्ध करते आणि दामिनी तिच्या दाव्यांमध्ये यशस्वी होते का हे पाहणे बाकी आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.